आंतरवाली सराटीहून करोडो मराठे हे मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. पहिला दुपारची जेवणाची व्यवस्था कोळेगाव या ठिकाणी होणार आहे, तर संध्याकाळची व्यवस्था या मातोरी या गावामध्ये कशा पद्धतीनं तुम्ही करणार आहात?
आम्ही सकाळी नऊ वाज नऊ वाजल्यापासूनच समधी तयारी करणार, स्टॉल लावणार आहेत, दहा वीस स्टॉल लावणार आहेत आणि इकडं पन्नास किलोमीटर इकडं पन्नास किलोमीटर आम्ही प्रत्येक गावाला जाऊन सांगितलं बा तुम्ही भाकरी घेऊन या, आम्ही इथं भाजी तयार करणार आहेत आणि समधे लोक येऊन व्यवस्थित बसणार, वाढिणार. आणि प्रत्येक गावातून जवळजवळ शंभर गावात जाऊन सांगितलं, प्रत्येक गावातून दोनशे दोनशे पोरं वाढायला पाहिजेत. स्वयंसेवकाची तशी तयारी केली, प्रत्येक लोकाला सांगितलं आणि अशी सोय करणार की जी आल्यानंतर जो माणूस आला त्याला लगेच जेव घालायचं, इकडे लावायचं, सभेत ठिकाण लावायचं, जेव घालायचं इकडे लावायचं, म्हणजे दिवसभर चालूच राहणार कार्यक्रम. दहा रात्री आज दहा वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत जरी लोक आले तरी आम्ही त्यांची व्यवस्था करणार आहेत.
आता ही जी संख्या असणार आहे ती करोडोच्या घरात असणार आहे, त्यासाठी स्वयंसेवक किती तयार असणार आहेत?
स्वयंसेवक आमचे वीस हजारच्या आसपास आहे.
स्वयं वीस हजार नाही, लाखात म्हणलं तरी प्रत्येक माणूस स्वतः प्रत्येक माणूस स्वतःहून सेवा करायची वाट पाहतोय.
नाही नाही, तसं प्रत्येक येणारा
प्रत्येकाला वाटतं आपल्या वाट्याला काहीतरी सेवा करायला, आपण कुठेतरी काम करायला पाहिजे, करता यावा, अशी प्रू अशी उमेद आहे प्रत्येक प्रत्येक
प्रत्येकाची भावना आहे.
दुसऱ्याच्या घरचं दुसऱ्याच्या घराचं काम नाही, इथं स्वतःच्या घराचं काम म्हणून प्रत्येक येणारा बांधव हा समाज बांधव हा स्वयंसेवक बनून येणार आहे.
तरुणाची.
म्हणजे कोणाची खातरदारी करायला इथं कोणी नाही, म्हणजे आलेला प्रत्येक माणसाचा पाहुणचार करायचं कोणाचं काम नाही. आला त्यांनी त्याच्या पद्धतीने यायचं, आपली आपली बॅग घ्यायची, आंतरवालीला हजर व्हायचं. इथं आल्यानंतर म्हणजे असं कोणी कोणाला मानपान देणार नाही इथं.
प्रत्येक माणूस स्वयंसेवक आहे आणि स्व स्वतःहून ह्या लढ्यात उतरलेले लोक आहेत.
प्रत्येक माणूस स्वयंसेवक आहे.
प्रत्येकाला तेवढा तेवढा जोश आहे की नाही हे करायलाच पाहिजे. इतक्या लो इतक्या वर पिढ्यानं पिढ्या इतक्या वर्षी आपल्यावर एवढा अन्याय झाला आहे, आता ह्या अन्यायासाठी आपण कुठंतरी लढायला पाहिजे. किती अंत पाहिला सरकारने, किती जरी अंत पाहिला, प्राण जरी गेला तरी लोक मागं हटणार नाहीत. ज्या टायमाला मुंबईसह maharashtra व्हायच्या टायमाला एकशे पस्तीस लोकांची आहुती गेली, इथं आमची हजारों जरी आहुती गेली तरी आम्ही मागणार, गोळ्या घातल्या तरी माग, पण आम्ही काय करणार, शांततेने करणार, कोणावर अन्याय करणार नाही, अत्याचार करणार नाही, कोणावर कोणाला असं गालबोट लागणार लागन असं वागणारच नाहीत.
आता या ठिकाणी मुक्कामा
दोन मिनिटं दोन मिनिटं.